अरे तू एअरपोर्ट बॅटरीवर
कोळीची साईज जबरदस्त.
आला काय पुढं?
हा पुढे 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 गेला, पुढे गेला, पुढे गेला.
थांब थांब, हवं हवं.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, बापे बापे, पायाजवळ पायाजवळ.
मी तुम्हाला खरं सांगतो, मी शेटला म्हणजे अक्षरशः म्हणजे पागल बनवून खास करून मासे पकडण्यासाठी गावी आलोय.
<laughs> हा. आई शपथ. तर मंडळी आज आपण चाललो आहे मासे पकडायला, नदीतले मासे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. तर आजच्या सोबत आपल्या व्हिडिओ सोबत बघा, तुम्ही बघू शकता इकडे आपली पब्लिक आहे सगळे. मला का आवडतं रे एवढं मासे पकडायला आणि इकडे गावाला?
मित्रांनो, मासे पकडायची एवढी मजा खूप, म्हणजे तुम्ही एकदा तरी येऊन बघा, कारण गावाला मासे पकडायची मजा आहे ना ती अशी कुठेच नाही. कारण बोलतात ना, कोकण म्हणजे स्वर्गसुख असं आहे.
हा हे लोक आले.
आपल्या ह्या भावाचा आपला हात पूर्ण गेलेला आहे, तरी पण तो येतो आपल्या बरोबर.
<laughs> ही आवड आहे, ही आवड आहे, हा ही आवड आहे.
भाई मी ही बॅटरी आपल्याला आवड आहे बाबा,
आणि तुझं काय?
मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतो, मी शेटला म्हणजे अक्षरशः म्हणजे पागल
<laughs>
बनवून त्याला बोललोय की गावी जाऊन मला पेरणी करायची,
हा
शेती करायची.
त्याच्यामुळे मी गावी चाललोय, शेतीची कामं आहेत त्याच्यामुळे गावी चाललोय, पण खास करून मासे पकडण्यासाठी गावी आलोय.
हा हा. तर मंडळी ही आहे आवड आपल्या कोकणातले जे आता पाऊस पडल्यावरती मासे वगैरे पकडतो ना, ते ही आवड आहे प्रत्येक कोकणी माणसामध्ये.
झालं
तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. असं हे आपल्याकडे गारणं घातलं जातं पाण्यामध्ये उतरायच्या आधी.
डॉन आहे मी, डॉन.
डॉन पहिल्याच सुरुवात होतो ना आपल्याला मिळालंय खेकडा, तुम्ही बघू शकता.
बारीक आहे पण चांगलं आहे. चला
हा तुम्ही बघू शकता इथे बघा कसं आपल्याला पूर्ण पाण्यामध्ये आहे ना असं झोपून मासे पकडावे लागतात.
केवढा बच्चे
हे बघा तुम्ही बघताय आता हे सगळेजण बघा कसे मासे पकडताय.
जिथं असेल ना तिथं अंकित, जिथं असेल ना तिथं टाइम झाला तिथं आहे.
ही मित्रांनो एक टेक्निक आहे.
अंकित असेल
हा बघा केवढा मोठा मासा भेटला आता आपल्याला.
बरोबर. हा बघ, आणि खंडीत दोन आहेत, दोन आहेत बरोबर. बारके बिरके घे आता.
इथं थांब, इथं थांब.
हा हा.
तो मासा जरा दिसतोय.
पडला, गेला गेला, जाशील वाहून जाशील पोरा. मंडळी हा बघा कसा डुबलाय बघा पाण्यामध्ये एका माशासाठी.
अरे आज पाऊस पडणार रे.
बघूया आता केवढा मोठा मासा पकडतो.
अगं दिसते का तुला?
हा बघा, हा बघा, यांनी पकडला डुबून.
डॅमेज गेला रे.
डॅमेज गेला. हा दाखव, हा बघा मित्रांनो डाय टाकून पकडलेला आहे.
हा दाखव, हा दाखव, हा बघ, हा बघ.
डाळ टाकून अजून पण एक पण मासा नाही रे भेटला यार.
तुझा आज लक नाही आहे वाटतं सोन्या.
मुडा होतो यार.
मंडळी पाणी बघा किती आपण केवढ्या खोल पाण्यामध्ये आलोय, तुम्ही बघू शकता.
हे बाहेर बाहेर आणखी बाहेर गेले.
हे बघा रात्रीची मासेमारी आहे ना खूप भयानक असते ना.
इथे दगड आहे बघ.
हा बघा हो, पोहतोय पाण्यामध्ये, चप्पल निघाली ना तुझी, जाऊ दे मग तिला. मंडळी हा बघा हा केवढा मळू पकडलाय बघा.
ए आणे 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 लवकर ये.
हा बघा
छोटा आहे पण माझ्यासाठी तो उत्तम आहे.
बघ हा मासा बघा कसा आहे, मासा बघा. आणि आता बघा कसा पकडला गेला त्याला. ही एक टेक्निक आहे खरंच, साधं सुद्धाचं काम नाही हे.
सगळी टाकली तोंडावर. अरे राहतो मारतो बघ.
पकडला पकडला. हा बघा, आई शपथ, एक नंबर रे.
हा बघ.
जरा दाखव. हा गेला गेला, चल पकडला काय आता तरी.
मित्रा याला बोलतात
हा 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 ये.
हाय हाय, छोटा आहे पण तुझ्यासाठी ओके आहे.
ओके माझ्या, कारण मी शिकतोय मित्रांनो.
आपल्याला काय मासे मोठे भेटत नाहीत, परंतु आम्ही काही ना काहीतरी पकडतोय.
पकडतोय.
काय नाही काय.
बघा इथे एक मासा दिसला, आता बघा कसा पकडला जातो त्याला. हा बघा
गेला गेला गेला, पुढे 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 पुढे.
गेला, पुढे गेला, सुटला, आपल्या जाळ्यामधून निघाला, गेला गेला,
आबा आबा आबा.
वाळूमध्ये गेला,
वाळूमध्ये गेला तरी आपण तरी पण काढला.
तरी काढला काढला तरी पण. एकदम जबरदस्त असे फिशिंग मित्रांनो चालू आहे आपली.
नाही नाही, हा इकडे समीरकडे आलं, समीरकडे आलं.
नाही भेटलं.
अरे नाही, समीरकडे आलं.
भेटलं
नाही भेटलं मला.
हे वाघ आहे इकडे इकडे.
भेटलं भेटलं, हे बघ टोलकं काढला त्यांनी. हा आपला एक गॅमलर आहे
छोटा आहे, तोंडाकडनं आलं बरं झालं नाही.
बघा. डाय डाय मी डाईव्ह काढू.
नाही नाही, हा पुढे आलं.
हाय हाय हाय, शपथ पुढा, आई
पुढे दाखवतो हे सौरभ दाखव. हे पकड सोडू नको.
तोंड दाब, तोंड दाब.
शपथ, एक
तोंड दाब, तोंड दाब.
हा तुम्हीच पकडलेला
नंबर.
हे जाळं कुठे तुझं?
मित्रांनो. हा मासा माझ्या जाळ्यातून
हा बघा मित्रांनो, हा मासा आहे ना, तुम्ही नंतर बघा.
हे थांबा थांबा.
टाक केला तिकडे गेला.
हा भेटला भेटला भेटला.
नाही नाही नाही,
नाही
गेला
पुढे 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 पुढे.
पाठी गेला की काय?
गेला गेला गेला, शे तो बघ तो.
पुढे पुढे पुढे. हा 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 हा, थांब थांब, व्यवस्थित घे ना, घे ना, घे. काय काय? हा हाय हाय हाय.
हाय हाय हाय, गेला गेला गेला
ये जागेवर जागेवर येतो, मोठा आहे.
गेला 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 गेला.
नाही नाही, आला काय पुढं?
समीर पुढं आहे.
हा पुढे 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 गेला, पुढे गेला, पुढे गेला.
थांब थांब, हबो हबो बाबा
हा बघ हा बघ हा बघ हा बघ, बाप्पा बाप्पा, पायाजवळ पायाजवळ.
नाही गेलं, पुढे गेलं, पुढे गेलं, पुढे पुढे.
अय्या एक नंबर रे, पटापट नुसते टपाटप.
आणि हा बघ, दाखव दाखव सर सर दाखव.
आगे आगे आगे
पुढे काय, पुढे काय? अरे तू येईल परत बॅटरीवर.
बघ गेला गेला, पुढे गेला.
तू बंद कर, बंद कर, बंद, हा बंद कर. अनिकेत अनिकेत मार.
आता हा मासा इथे तुम्हाला दिसतोय तर मी आता बघा कसा अलगद अलगद पकडलाय.
टाक टाक टाक,
आता मित्रांनो पकडलाय मी, नको टेन्शन घेऊ.
पकडला नाही, पकडला
मित्रांनो हा मासा आहे ना, हा खूपच म्हणजे पकडण्यासाठी मी मला वाटतं सीझच पकडला गेला.
गेला.
आता आम्ही जरा स्टॉप घेतलाय. फुल एवढ्या कंबरभर पाण्यामध्ये आम्ही आलोय, थोडा ब्रेक घेतलाय. आता आम्ही पुन्हा नव्याने स्टार्ट करतोय. मोठे खवळे तुम्हाला बघायला मिळतील.
खवल्या पकडला, दाखव टोल का नाही बघा, पुन्हा एकदा टोल पकडला बघ. हाय शपथ, काढला काय, काढला काय,
मित्रा हा बघ,
दाखव.
हा बघ
हा टाक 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 टाक, पकडला पकडला, काहीतरी मोठं पकडला नाही.
पण ते कसं पकडलं दाखव पहिलं, नाही तर बाहेर टाकशील.
दाखव.
मलू आहे.
फडफडतोय.
आतलं काढशील बाहेर.
आई शपथ, ही तोंड बाहेर आहे.
बाहेर आहे, बाहेर आहे, तोंड बाहेर आहे, तोंड बाहेर आहे.
आण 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 आण, आण.
बाहेर बाहेर आण, पाठव.
या, आण आण आण. हे दाखव दाखव दाखव. कौल्या बघा केवढा पकडला. आण दाखव केवढा कौलू.
हे सावकाशी, याला सावकाश मित्रांनो, हा आहे मोठा खवल्या.
हा बघा, नी तोंड पकडून दाखव ना मला असा, फक्त तोंड पकड रे.
बस.
हा बघा केवढा कौलू भेटलाय, मस्त.
खास बायकोने गावी सोडल्याबद्दल त्याच्यासाठी सप्रेम भेट.
हा हा टोल खतरनाक.
<laughs>
मासे बघा आज आपल्याला किती सारे मिळाले ते बघा. कमी दिसतंय.
ताट पण आणलं मोठं. ताट बाहेर का आणायचं? तर मोठं काय आणलं?
हे बघा, हा बघ,
नाही रे, गॅमलर कमी पडले जरा.
हे बघा मित्रांनो, मासे बघा जबरदस्त असे साईज बघ, खवल्याची साईज जबरदस्त. आणि हा बघा टोळ मासा.
झालं झालं काय?
झालं झालं झालं. मळू मासा बघा केवढा आहे, सुपर. तुम्ही आता बघू शकतो गारटलेला माणूस बघा विस्तोच्या इथे मस्त आता शेकोटी घेतोय. आणि हे बघा इकडे आपण आता आपला वाटप चालू झालंय. आणि आपले गॅम्बलर, तुला कसं वाटलं?
मला तर खूप थंडी वाजते, त्याच्यामुळे मी काय बोलूच शकत नाही.
खूप थंडी. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर मात्र अजिबात विसरू नका. आणि भेटूया आणखीन अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.